तर आता मी फायनली आलो आहे सूर्यवंशी परिवाराकडे.
हा.
त्यांनी मला दरवर्षीप्रमाणे कानबाईला बोलवलं. दरवर्षी मला ते कानबाईसाठी बोलवतात, पण यावर्षी विचार केला की आपली खानदेशची जी कानबाई देवी आहे तिच्याबद्दल तुम्हाला सांगायचं, कारण की खूप कमी लोकांना माहिती आहे कानबाई देवी काय आहे. खानदेश पट्टा हा खूप कमी लोकांना माहिती आहे, म्हणून आज मी पूर्ण स सर्व सूर्यवंशी परिवार जे आहे ना त्यांना सगळ्यांना बसवलं आहे एका ठिकाणी. आणि म्हणजे मावत नाही आहे एवढी, इथे पण अर्धे जण बसलेत, म्हणजे एवढी मोठी फॅमिली आहे ती. आता मी एकेकाकडे जातो आणि एक एक जण अहिराणीमध्ये, आमची जी खानदेशी भाषा आहे त्या खानदेशी भाषेमध्ये कानबाईची देवी आणि खानदेश जो पट्टा आहे त्यामधली सगळी इन्फॉर्मेशन आता तुम्हाला मी सांगणार आहे. सूर्यवंशी परिवा परिवारामध्ये सगळ्याच कोण उत्सुक असेल तर आम त्या आमच्या आजी. आजी काय सांगाल, यावर्षी पण तुम्ही कानबाई देवी बसवली आहे आणि दरवर्षी तुम्ही बसवतात, काय सांगाल?
हो. दरवर्षी बसवतात आमचे कानबाई पूर्वेची
खानदेशी मग
खानदेशी सांगा.
खानदेश कानबाई पूर्वेची
हां. हम्म.
मग खानदेशी मग बोला.
खंडोबा एक कानबाई आमचे पूर्वेचे देव आहेत तीन पिढीचे.
हम्म. अच्छा अच्छा
हो.
अच्छा. आजींचे आजीं आजींचे सगळ्यात मोठे चिरंजीव.
मोठे चिरंजीव, आजीचे मोठे चिरंजीव.
अच्छा अच्छा. सांगा काय सांगाल?
ही मायणी महिमा अशी शे, मायणी महिमा जितली वाची तितली कमीच शे. माय आई पिढ्यान पिढ्या चालती राहिनी आमना खानदानमा. आमना आजोबा, पंजोबा, वडील, त्यानंतर आम्ही, म्हणजे आई मायणी जी लुरी आहे यानंतर आमना पोरे सोरे बी ह्या हाईच परंपरा चालू ठेवायला पाहिजे, एवढीच आईशे. आणि आई मायणी जी कथा शे, आई मायणी कथा आई आपली सप्तशृंगी माता खानदेश सप्तशृंगी माता, आई मातानी जेव्हा वध करा होता महिषासूर मध्ये, वध करताना ज्या ठिणग्या पडेल आई डखन मा सासर आहे मायनं डखन सासर आहे, आणि ह्या ज्या टिणग्या पडेल या खानदेश मजार पडेल आणि खानदेश मजार हाई मायणी रूप लिहिली, आई मायनं मायनाच अवतार शव म्हणून आहे आदिशक्ती कानबाई माता मनीषी प्रख्यातशी.
हम्म हम्म
प्रत्येक खानदेशमा आई मायना रोटस ना उत्सव पंधरा दिवस श्रावण महिनामा पहिला सोमवार किंवा दुसरा सोमवार, पंचमी किंवा पंचमी नंतर
दुसरा सोम
हम्म
रोट जसा राहणार तसा मायणी रोट उठायला पाहिजे. पटी परिवार जर मोठं राहणं मोठं राहणं त्या हिसाबातून परिवारनुसार पंचमी नंतर ठेवतस आणि किंवा समजा रोट कमी शेत जसना त्या पंचमीना पहिले बी करतस.
रास पूजा मग
असा मायना या दोन सोमवार, पहिला सोमवार किंवा दुसरा सोमवार असे मायणी ऐकात आहे.
अच्छा.
मायणी कथा जितली वाची तितली कमीशी आणि मायना आमले आशीर्वादची.
आशीर्वाद.
तर आता आपण येऊया महिला वर्गाकडे आपल्या अ, प- सूर्यवंशी परिवारातला.
हा, बरोबर.
आमने आले जे कानबाई माता जे आम्ही आम्ही
दोन नंबर सून.
अच्छा.
मी दोन नंबरची सून आहे. आम्ही सासूबाईनी आमची सासूबाईनी जसं आम्ही परंपरा जशी निभावली नाही बा तशी आम्ही चार सुना पुरा परंपरेमध्ये जसा उत्साह असावा आमना कानबाई माताना तसं आमना अंगमा जशी कानबाई मातानी म्हणजे जशी कानबाई माताची लागच बा आमना अंगमा तशी आमले म्हणजे दुःख बीक आमले काही वाटत नाही. जसं ती तिनं उत्साह जितला कमी जितला करा तितला कमी आहे आमनासाठी. आमले इतकी प्रसन्न आहे ना आणि नवसे पावणारी आमची माता आहे. जितला जण आमना कानबाई माता जागे जितला जण नवस करेल होतात तितलाच नाही नवस पुरा करेल आहेत, त्या नवस फेडायला बी आमना कानबाई माता जागे येलेतच. आणि खरंच आम्ही माता प्रसन्न व्हायले सगळं असले आणि आमनावर आम्ही सांगितलं की आमले बी खूप प्रसन्न व्हायले. आमने म्हणजे इतली श्रद्धा आहे तिनावर, खूप मनपासून श्रद्धा आहे आमने आली. तिनं जसं म्हणजे तिनं जितलं कर कौतुक तितलं कमी आहे, तशी ती आमनी कानबाई माता आहे. तिनं जेवढं करत तेवढं आम्हासाठी कमी आहे. तिनं आशीर्वाद आम्हासाठी खूप आहेत. तसंच आमना पोरेसी जसं आम्ही करतही राहू तसं आमना पोरेसी बी करायला पाहिजे ना पुढे. आम्ही हायची इच्छा असे बस, दुसरं काय नाही. कानबाई माताना पुढे आम्हाला एकच विनंती आहे बस.
कानबाई माता की जय.
कानबाई माता
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमनं जे दहा वर्ष गावले होतो तेव्हा आमनी माता होती. आई माता आमनी बसे त्या टाइमले पेटी माईन काढेत आमना वडील वगैरे आजोबा वगैरे. आणि त्यानंतर आमना वडील जेव्हा मुंबईला आण आमना वडील तेव्हा आमना वडील जदलुगा होता तदलुगा त्यासनी हात पाय सजाडीशीन त्या करेत. मग त्यानंतर आमले मी मन्नत मानी होती कानबाई मातानी की जठ ज्या सुरत माझ्या ते घडेल होती तसं मग माय आमले चांगला दिवस आणशी ते तुमले तुले मी अशीच घडी आणसो. मग मी त्यानंतर मी दाऊद मंदाना ताईन मायले हाई घडी आणले आणि जवळजवळ चार दिवस ना कार्यक्रम होता. शादा प्रकाशाला जाईशीन मायने आंघोळ घालेले आणि त्यानंतर मायने आंघोळ घालीशीन आमनी कुलदैवत शे एकवरा माता ते एकवरा देवीजवळ लईशीन तडे अर्धा तास दोन तास स्थापना करीन. नंतर आम्ही पायगड्या टाकीशीन मायले आमने आत्यांकडे पाहुणशारी रातभर राहिलो आणि तटून आणीशीन पाहुणचार करीशीन पायगड्या काय घालीशीन मायले वाजत गाजत आणले. मायना तीन दिवस रास करी होती. दोन क्विंटल गहू मा रास करीशीन मायले अख्खा रातभर रास मा पूजेशीन मायनी पंचामृत गाई आंघोळ घालीशीन भगत डांख्या बिंक्या सगळा कार्यक्रम असा सरासर चार दिवस ना कार्यक्रम होता हो मायना.
पंचधातू
आणि त्यानंतर मायनी आमले काहीच कमी नाही आहे.
होम हवन वगैरे.
मायना आशीर्वाद शे आमले आणि नंतर मायना आशीर्वाद राहो. कानबाई माता की जय, कानबाई रानबाई माय की जय, गणेश राजा की जय.
आता आपण
दोन नंबर ए बोलणं नाही ना, दोन नंबर त्याने परिचय देवा बायला.
दोन शब्द बोलले आता.
हा दोन नंबर मुलगा आहे हा.
अच्छा,
हा ना.
तुम्ही सांगा आता काय सांगाल तुम्ही आपल्या यावर्षी पण?
काय नाही, माय नाही जे काम मी वालवडील पासून करी राहिलो, आमना आजोबांकडे, आमना आजोबा पण आम्ही आजोबांजवळ मा- हेच मातानी स्थापना करू.
हं.
आणि ते नंतर मग वडील वडील सगळं वडिलांचं बघून बघून मग आम्ही म्हणजे एवढ्या दिवसपासून कर राहिलो, तेवढ्या दिवस आम्ही चार भाऊ, आम्ही आईशे आणि आई वडील ह्या सगळं करेत मातानं आजोबांच्या करेत तसं.
हं.
मग आम्ही आईनं वडील तेच नाही परंपरावर मातानं सगळं हे कर राहिलो उपासना.
हं, हं.
श्रावण महिनामात म्हणजे अं, जसं भाऊने मोठ्या भाऊने सांगत तसं श्रावण महिनामात मातानं हे सगळं तिथीनुसार हा करतात.
करतात.
सुषमा सूर्यवंशी, नमस्कार.
हां.
तीन नंबर सुनबाई.
अं, तीन नंबर सुनबाई, मना जेठ, मना देराणी जेठाणी, आम्ही खूप हौशी मावशीची
जोरमा बोल.
हौशी मावशीचं आम्ही कानबाईना असा उत्सव करतोस असा की म्हणले एकदम आनंद महसूस होस. आणि आमना वाडवडील, आमना सासराने असं सगळं पहिलंच परंपरापासूनच आम्ही करून आता मातानी आनंद आनंद आनंदच ठेवो आणि आमना पोरसले सगळी आनंदी राहो बस.
तर आता आमचा माझा सगळ्यात आवडता माझा मित्र ओम, तो सांगणार आहे क- खानदेशबद्दल आणि थोडं कानबाईबद्दल सांगणार आहे. सांग ओम, काय सांगशील?
आम्हाला आमच्या कानबाईबद्दल काय इतिहास आहे तो एवढा माहीत नव्हता आधी, पण आता तो माहीत झाला तेव्हा असं उत्सुकता अजून वाढते की अजून किती आम्ही ऐकू शकतोय, किती आम्ही मातेचं अजून मातेचं सेवा करू शकतोय, त्याच्यात आम्हाला अजून मजा येते. आता चा पूर्ण एक महिन्यापासून, मी तर एक वर्षापासून, जेव्हा मागच्या ज्या किती दोन वर्ष झाले कानबाई माता बसवायला, तेव्हापासून वाट बघतोय पुढच्या वर्षी कानबाई माता कधी येणार. परत ते ते अजून मजा म्हणजे दुसऱ्या दिवशी नाचायची, विसर्जनाची, सगळे म्हणजे असे उत्सुक असतात, म्हणजे सगळे एकत्र येऊन एकमेकांशी बोलून मिसळून मिस सगळं मिसळून सगळे आनंदी आनंदी असं वातावरण प्रत्येक दिवशी असं पाहिजे असं वाटतं आमच्या मनाला.
आनंदी.
तर खूप म्हणजे कानबाई मातेची श्रद्धा आमच्या सगळ्यांवर आहे आणि ते अशीच राहू दे.
मी सात
कानबाई कानबाई माती.
सात नंबर सात नंबर.
तर असं काहीसं होतं, हे सूर्यवंशी परिवार होता आपलं आणि खूप छान माहिती सांगितली कानबाईबद्दल, कानबाई माताबद्दल. आणि माझी अशी इच्छा आहे की कानबाई मातानी आपल्या सर्वांवरच, सूर्यवंशी परिवारासोबत आपल्या सर्वांच्या म्हणजे सुख समृद्धीने आरोग्य सगळ्यांचं वाढू दे, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तर एकदा जोरादार मला सूर्यवंशी परिवारचा एकदा आवाज ऐकू दे शेवटचा.
कानबाई रानबाई राजा गोरखनाथ महाराज की.
सूर्यवंशी कुटुंबाने दिलेल्या कानबाई देवीच्या अमूल्य माहितीबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. या माहितीमुळे आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा गहिवर अजूनच वाढला आहे. कानबाई मातेची कृपा सूर्यवंशी कुटुंबावर आणि संपूर्ण खानदेशकरांवर सदैव राहो. खानदेशच्या प्रत्येक घरात, प्रत्येक मनात आणि प्रत्येक सणात कानबाई मातेचे विशेष स्थान आहे. कानबाई माता ही केवळ देवी नाही, ती आपल्या संस्कृतीचा ओळख आहे, आपल्या आठवणींचा एक भाग आहे. ती आपली माय, आपली शक्ती, आपली श्रद्धा आहे. आपण सगळे या परंपरेला, या भक्तीला पुढे नेत राहू. खानदेशच्या मातीला, संस्कृतीला आणि भक्तीला माझं कोटी कोटी प्रणाम.
अंबाबाईच्या नावानं, आई भवानीच्या नावानं. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. खुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा.